Happy birthday to you.
आजी रडू नको ग म्हणा. आजी मी रडतो म्हणा, माझे रडायचे दिवस आहे, तुमचे रडायचे नाही, मला रडणं थांबवायचे दिवस आहे म्हणा. काय आजीचा वाढदिवस पाहत.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. जर्मनीमध्ये बाळाचे नामकरण भाग 1 मध्ये काय काय झालं ते तुम्ही बघितलंच असेल, त्याचा हा छोटासा रिकॅप आहे.
हा जोजोला बा उठला.
सगळे खूप एक्सायटेड आहे.
येस.
आम्ही पण.
खातही हो.
रजतरावांच्या संसार वेलीवर उमलली नाजूक कळी. तर अगोदरच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलंच की आम्ही बाळाचं नाव रिव्हील केलं आणि त्यानंतर सगळ्यांनी औक्षवण केलं, पाळणा छान झाला, खूप सुंदर ॲक्च्युअली सगळा कार्यक्रम झाला, अगदी आपल्या पारंपरिक पद्धतीने सगळं साजरं केलं. आणि त्यानंतर करायचा होता आईचा वाढदिवस. तर ज्या दिवशी बाळाचं बारसं होतं त्या दिवशी आईचा वाढदिवस सुद्धा होता, म्हणजे 6 एप्रिलला. आणि 6 एप्रिल 2025ला यावर्षी रामनवमी पण होती, तर खूपच चांगला दिवस होता. केकसुद्धा आम्ही केकमध्ये बिलकुलही अंड नाही असा केक ऑर्डर केला होता आणि व्हेजिटेरियन सगळं जेवण ठेवलेलं होतं. तर थोडक्यात काय झालं आहे ते मी तुमच्यासोबत इथे शेअर करते.
खुर्चीवर बसून म्हणजे एकदम म्हातारा झाल्यासारखं वाटलं, एकाच कराव्यासारखं. जेव्हा नाही माहित असतो. आजीचा वाढदिवस पाहत.
हाँ, वुमन चाहिए, बट अब ठीक है, वो गर्ल ही है.
उल्टा मत फोड़ना.
बर्थडे वुमन चाहिए था, बट है नहीं.
बहुत डिफिकल्ट था. तिकडे दुसरं फायर येणार आहे, फायर.
7 मंथ में आपको किया था.
बघायला पाहिजे. अरे लव्ह स्टोरी आहे रे ती, जब we met. तू चांगलं पिक्चरच नाही बघितले.
Wow.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
तर खरं सांगायचं झालं तर आजीचा वाढदिवस खूप छान झाला, म्हणजे माझ्या आईचा. आणि मी आता ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर करत असताना राजवीरला सांगत आहे की किती छान वाढदिवस केला ना आपण आजीचा. आणि राजवीर मात्र या ठिकाणी कम्प्लिटली झोपूनच होता आणि या वयामध्ये बाळ कम्प्लिटली जास्तीत जास्त वेळ झोपून असतं हे सगळ्यांना माहितीच आहे. 1.25 महिन्याचा होता राजवीर त्यावेळेस जेव्हा आम्ही बारसं केलं.
त्या मानाने त्यांनी आम्हाला खूप साथ दिली. आणि त्यानंतर वेळ होती की राजवीरला जे आम्ही सगळ्यात पहिलं गिफ्ट घेतलेलं आहे सोन्याचं, ते देण्याकरिता आम्ही मग तो बॉक्स वगैरे मी आईला सांगितलं की ते माझ्याकडे देऊन दे. मग त्याला छान टीका वगैरे लावला आणि जे मी सोन्याचे कडे घेतलेले त्याच्यासाठी ते त्याला घालून दिले. खूप मोठे होते, पण मग जे त्याचे जे कुर्ता होता त्याच्यावरून मी त्याला ते कडे घालून दिले. आणि ते कडे घातल्यानंतर नंतरचे काही फोटोज आहेत मी या ठिकाणी अटॅच करते, तर तुम्ही बघाल तर <laughs> वरतून छान कडे लागलेले आहे, टोपा त्याचा जो फेटा आहे तो घातलेला आहे, आतून थोडा कापड वगैरे लावून ठेवला होता मी, कारण एकदमच रुतलं नाही पाहिजे आणि लूज पण होता. पण खरंच खूप सुंदर फोटो आले त्याचे आजीजवळचे त्याच्या. ते केलं आणि <laughs> त्यानंतर मग मात्र आईला ॲक्च्युली माहितीच नव्हतं की आईसाठी गिफ्ट काही आहे म्हणून. इवन आईला हेही नव्हतं माहिती की तिचा वाढदिवस वगैरे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत म्हणून. तिने आम्हाला खूपदा सांगितलं की अजिबात माझा वाढदिवस वगैरे तिथे मध्ये आणू नका, पहिले हा नामकरण सोहळ्याचा कार्यक्रम होऊ द्या. पण माझी इच्छा होती की कार्यक्रम झाला पाहिजे, कारण असं परत परत नाही होत. आणि 6 एप्रिलला आईचा वाढदिवस होता, त्याच दिवशी नामकरण सोहळा होता आणि त्याच दिवशी रामनवमी होती. खूप मोठा दिवस होता तो. रामनवमीच्या दिवशी बारसं वगैरे झालं. तर आईला मी जेव्हा गिफ्ट दिलं तेव्हा मी गेस करायला सांगितलं, सांग बरं काय असेल. तर तिचे ॲक्च्युली कानातले आहे सोन्याचे, जे मी तिला घेऊन दिले होते. तर तिचे कान फाटल्यामुळे थोडेसे कान जे आहे कानातले ती रेग्युलर बेसिसवर नाही घालत, पडून गेले नाही पाहिजे म्हणून. तर मी तिला असं म्हटलं होतं की मी तुला ना वेल वगैरे करून देईल त्याच्यावर. तर तिला असं वाटलं की तोच वेल आणला असेल जेणेकरून मी रोज सोन्याचे कानातले घालू शकले पाहिजे. पण मग तिने रिंग बघितली आणि सगळेजण ॲक्च्युली खूप एन्जॉय करत होते. सगळ्यांना पण तो इव्हेंट आवडला आणि इव्हन तिला पण डिझाईन वगैरे खूप आवडली. आणि सगळं बघून जेव्हा आम्ही साईडला होतो तेव्हा तर ती खूप खुश होती, तिच्याकडे शब्द नव्हते काही बोलण्याकरिता. पण नंतर थोडीशी ती इमोशनल पण झाली की हे सगळं झालं, माझं वाढदिवस झाला, माझ्या मुलीला बाळ झालं. त्यात जास्त तिला आनंद होता की माझ्या मुलीला बाळ झालेलं आहे. तर ॲक्च्युली मला हे सगळं सेलिब्रेशन जे आहे ते ॲक्च्युअल रेकॉर्डिंगच ठेवायची होती, पण खूप जास्ती आवाज येत होता व्हिडिओमध्ये, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि या ठिकाणी मात्र बाळ झोपी गेलेलं होतं. मी माझ्या एका मैत्रिणीसोबत बोलत होते, तिला पण बाळ झालं आहे, जे राजवीरपेक्षा 3 महिन्यांनी मोठं होतं. तर आम्ही जस्ट गप्पा करत होतो. रजत पण सगळ्या फ्रेंड्ससोबत बोलत होता. सगळ्या जणांनी जेवण वगैरे घेतलं होतं आणि थोडासा <laughs> पसारा झाला. ऑफकोर्स गिफ्ट्स वगैरे सगळे ठेवलेले होते. आणि या ठिकाणी मात्र खूप सुंदर जे राजवीरला त्याच्या आजी आजोबांनी ड्रेस पाठवले होते, त्याचं छान डेकोरेशन केलं होतं मैत्रिणींनी. आणि मग मी परत आली आणि इथे राजवीरचे छान फोटोज काढले. राजवीर थोड्या वेळासाठी जागा झाला होता, त्याच्यामुळे फोटोज वगैरे काढून घेतले. इवन त्याचेच नाही, माझ्यासोबतचे सुद्धा काही फोटोज वगैरे काढून घेतले मी त्याचे.
बिघडला आता. आणि हे इथे इथे राजू हसत होता मस्त, हसत होता मस्त, मस्त हसत होता. बाबा आहे आता राजवीर म्हणू, आता बब्बू नाही म्हणू तुला. तर सगळेजण छान जेवण करत होते, कारण ज्या विधी होत्या त्या सगळ्या आटोपलेल्या होत्या, त्याच्यामुळे सगळे रिलॅक्स झाले. सगळ्यांनी आपलं जेवण वगैरे घेतलं आणि दुपारचाच कार्यक्रम ठेवल्यामुळे सकाळचं जे जेवण असतं आपलं, दुपारचं जेवण जे असतं तेच होतं. आणि रामनवमी असल्यामुळे सगळं मिक्स व्हेज होतं. आणि जेव्हा मग राजवीर उठला तर ॲक्च्युली कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही आलो तेव्हापासून तो झोपूनच होता, म्हणून रजत प्रत्येकाजवळ जाऊन सगळ्यांना सांगत होता की व्यवस्थित जेवण करा. राजवीरला सगळ्यांना <laughs> भेटवून दिलं प्रत्येकाला. आणि त्यानंतर मग मी आणि आई इथे बसलेली होती, तर आई थोडीशी ॲक्च्युली इथे इमोशनल झाली.
आजी रडू नको ग म्हणा, आजी मी रडतो म्हणा, माझे रडायचे दिवस आहे, तुमचे रडायचे नाही, मला रडणं थांबवायचे दिवस आहे म्हणा.
तर जेवणामध्ये या ठिकाणी होतं मंचाव सूप, छान गरम गरम, कारण थोडीफार थंडी होतीच त्यावेळेस. त्यानंतर 3 भाज्या होत्या, म्हणजे दाल मखनी, मिक्स व्हेज आणि पनीरची भाजी. आणि या ठिकाणी तुम्ही सगळं बघू शकता. गोडमध्ये ॲक्च्युली होतं गुलाबजामुन विथ आईस्क्रीम, म्हणजे गरमागरम गुलाबजामुन, त्यावर मस्त थंडी थंडी आईस्क्रीम. तर मला असं फारसं यातलं खाता आलं नाही, कारण सव्वाच महिना झाला होता, तर खूप काही मी यातलं खाल्लं नाहीच. आणि इनफॅक्ट जेव्हा आईचा वाढदिवस सुरू होता तेव्हा बघितलं असेल रजतनी, एक फ्रेंड आहे आमचे बिजेंद्र, त्याला सांगितलं की निंबू सरबत घेऊन ये, कारण माझे हात खूप थरथर कापत होते. I don't know का बरं, पण मग त्याने पटकन निंबू पाणी आणलं आणि मग ती वगैरे मी <laughs> पिऊन थोडी रिलॅक्स झाली. आणि माझं जेवण पण त्या दिवशी नाही झालं. इवन 7व्या महिन्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस पण सेम तसंच झालं आणि आताही तसंच जेवण बिलकुल जात नाही मला अशा हॅपी मोमेंट्समध्ये.
चालतंय रे, चल.
गुणी बाळ आहे खरंच.
बॉबी ना, बॉबी
नाही, बॉबी रिकामा नाही, बॉबी सगळ्यात महत्वाचं काम करत आहे. किती शांत आहे त्याच्याकडे यार.
कसं पावराला पटाका टाका
हो ना.
मायबाप त्रास देतो ना आपण त्याला.
<laughs> किती छान त्याच्याकडे आहे ना खरंच. कोण आहे रे? दादा आहे, दादा आहे. झोप येते तुला, तुला झोपवून देत आहे. हो अच्छा. खूप छान झाला कार्यक्रम, मस्त वाटलं. पण सगळेजण आले. मला 7व्या महिन्यात जसं त्या दिवशी मला झोपच नाही आली, खूप आनंदी होते मी. तसंच मला आज होणार आहे.
हो तो हाँ, बोल रहा मुझे भी चाहिए सब.
ये भी एंजॉय कर रहा है अपना फंक्शन.
<laughs> रखा था वो बढ़ नहीं सकते एक्चुअली.
हाँ, बस इसका बचा है खाना, लेकिन इसका तो हो जाए.
अरे, तुमचं ओव्हरकोट खूप छान आहे.
दुसरं इकडनं निघतं असं वाटतंय आता. दुसरं इकडनं निघणार असं वाटतंय, तेवढं वाढलंय.
रिझन हे आहे,
इकडे इकडे पोट दाखव.
सासूबाईचं प्रेम आहे ते, <laughs> म्हणून पोट वाढलंय.
बायको नाही
खूप दिवसांनी गिफ्ट मिळालंय. ते सगळे झाले की.
तो पण आला. ए स्पृहा, तू पण ये पटकन.
तू पण ये, तू पण ये.
इकडे बघ, इकडे बघ काना, इकडे बघ.
Thank you, thank you, thank you. मस्त आहे. अरे बापरे, लंबा टिक्का लावला. हळू हळू. इकडे बघ, इकडे बघ. तर रिटर्न गिफ्ट खरंच खूप सुंदर होते आणि बरेच जण म्हणत होते की इतकं मोठं चॉकलेट, पण आतमध्ये काय आहे हे माहिती नव्हतं. पण खरंच युजफुल गोष्ट आहे रिटर्न गिफ्टमध्ये, जे सगळ्यांना आवडेल अशी आहे. कार्यक्रम आम्ही जेवढेही लोक होते सगळ्यांनी ॲक्च्युली सगळ्यांना कार्यक्रम आवडला. जे नॉन महाराष्ट्रीयन होते त्यांनासुद्धा कार्यक्रम आवडला. आणि माझी आई नेहमीप्रमाणे बाळाला घेऊन पुढे होती, कारण मी बाळाला घेतच नव्हती त्यावेळेस, पण एकदम सुरुवातीलाच थोडा वेळ जे आहे मांडीत बसवून खुर्चीवर वगैरे बसून असंच बाळाला घेतलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही मग राजवीर थोडा रडायला लागला होता, मग कसं तरी आम्ही आटपून घरी आलो.
ओके, तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि व्हिडिओचा एंड करायचा होता, पण बऱ्याचशा गोष्टी झाल्या, मज्जा आली. रिटर्न गिफ्ट वगैरे दिले जे तुम्ही बघितले. जर ब्लॉग मोठा झाला तर मी ऑफकोर्स 2 पार्टमध्ये अपलोड करेल. आणि बहुतेक रजत आलेला आहे घरी. तर काय झालं की आता जसं की न्यू मॉम्सला माहिती असेल या सगळ्या गोष्टी, याला खूप भूक लागली होती आणि मग आम्हाला इमिडिएट आम्ही निघालो आणि त्याच्यानंतर याला खूप भूक लागली, कदाचित खूप रडत होता. मग दूध दिलं, घरी आलो. घरी आल्यानंतर मग आता साडी वगैरे चेंज केली, त्याला फ्रेश केलं आणि तो घरी आल्यानंतर इतका खेळत होता, तुम्हाला सांगते. तर ओव्हरऑल खूप मज्जा आली. आता रजतनी सगळ्यांना एक एक करून घरी सोडलं, म्हणजे जे काही जवळचे फ्रेंड्स होते तिथलं क्लीन करायचं होतं, थोडं सामान काढून ठेवायचं होतं, ते सगळं काम केलं. आता झुला वगैरे आणला त्यांनी घरी, आनंदच आहे ॲक्च्युली ते. आणि मग तुम्हाला बाळ दाखवते, तिथे इतकं शांत होतं आणि ते आता बघा.
झालं खेळून? कळालं तुला बाबा आलेत म्हणून आता घरी? इतक्या वेळेचा खेळत होता तो. खेळत असतानाचा व्हिडिओ मी इथे अटॅच करते.
थांबा, केक द्यायचा केक.
पूर्ण प्रोग्राम मध्ये झोपा काढला आम्ही. आणि आता बघा, आता बघा, टुकूर टुकूर.
ते बरोबर
हो
रडून रडून गोंधळ केला असता ना.
हो, टुकूर टुकूर.
छान करू दिला.
आता आईने कपडे वगैरे काढून दिले त्याला, तर आता बघा किती छान टुकूर टुकूर पाहत आहे. आणि प्रोग्राम मध्ये पूर्ण वेळ झोपून होता. थोडासा जाग झाली होती त्याला, म्हणजे जाग आली होती. तर रजतने त्याला छान सगळ्यांना भेटवून आणलं. हो ना रे, हो ना? तेच तर पहा बरं, कार्यक्रमाचा टायमिंग चुकला का रे आमचा? 4:30ला ठेवायला पाहिजे होता है ना. आता हा मुलगा रडत आहे. हो, मगाशी इतकं खेळत होता आल्यावर. हो, खूप खेळायला लागला होता. तर हा बघा अशा नाटक करते. बारशात तर बिलकुल झोपून झोपून होता. हो, आणि घरी आल्यावर खूप खेळत होता. तर यूट्यूब लाईव्ह केलं होतं घरच्यांसाठी, ॲक्च्युली काही स्पेसिफिक लोकांसाठीच लाईव्ह केलं. ते बाबांनी सगळ्यांनी टीव्हीवर लावून बघितलं याचा सोहळा. तेव्हा बाबा पण आप्पा पण म्हणत होते नुसतं झोपून होता म्हणे. हो, आणि आता बघा किती खेळत आहे, आता बघा. हो ना, हो हो हो. तर ॲक्च्युली डायपर वगैरे चेंज करून दिला, मग तो शांत झाला. तर आता मस्त खेळत आहे, खूप छान वाटत आहे ओव्हरऑल. ओके, तर जितकं सांगावं तितकं कमी आहे. आणि ओव्हरऑल खरंच प्रोग्राम खूप छान झाला होता. सगळ्यांनी खूप छान सहकार्य केलं, सगळेजण आले, सगळ्यांना छान वाटलं. जेवण पण खरंच खूप छान होता. मी त्यांना जसं सांगितलं की थोडं स्पायसी बनवाल तसं स्पायसी वगैरे बनवलं. आता ओव्हरऑल गिफ्ट्स वगैरे काय आले त्याच्यानंतर आम्ही करू. आणि ऑफकोर्स आईचा वाढदिवस होता, आई पण थोडीशी इमोशनल होऊन गेली होती किंवा छान वाढदिवस सेलिब्रेट केला आणि खूप मस्त वाटलं तिला पण. तर तिला तिचं गिफ्ट पण आवडलं, म्हणजे जे आम्हाला वाटत होतं आवडेल की नाही, तिला तिचं गिफ्ट पण आवडलं. तर चला मग व्हिडिओला इथेच थांबवते. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.